पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये 2008मध्ये माझी सुरुवात झाली दैनिक स्वराज्यपासून. कालांतराने स्वतःचं एक यूट्यूब चॅनलसुद्धा चालू केलं, वादग्रस्त क्राईम न्यूज. त्यातून काही लोकांना अन्याय जर झालता त्यापासून अन्यायापासून जर दूर पण केलं आहे. पण आता सध्या ह्या स्थितीमध्ये मी सध्या जनताराज्य न्यूज चॅनलमध्ये वृत्तसंपादक म्हणून आहे. आता सध्या जे लोकसभेची निवडणूक आहे त्याचे धांगडधिंगा चालू आहे, त्यामध्ये नवीन आयुक्त पण सध्या आलेले आहेत. खाकी वर्दी म्हणजे तिसरा स्तंभ आणि पत्रकारिता म्हणजे चौथा स्तंभ झाला आपल्यातला. पण सोलापूरमधील जे अवैध धंदे त्यांना आळा का घातला जात नाही, ह्यांच्या मुसक्या का आवळ्या जात नाही? तर आमची तर करडी नजर आहेच. पहिल्यांदा जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर नजर आहे, दुसऱ्यांदा जे पांढऱ्या वेशातून जे मोरके आहेत अवैध धंद्याला म्हणजे सुरुवात किंवा प्रोत्साहन देतात त्यांच्यावर पण नजर आहेच. पण जे आता मटका, दारूधंदे वगैरे जे चालू आहेत त्यांच्या मुसक्या आम्ही आवळ्याशिवाय सोडणार नाही. कारण जनतेला न्याय देणारा एकमेव म्हणजे एक पत्रकारच आहे. सोबत तर खाकी वर्दी होतीच, पण त्यात काही अधिकारी एक नावं घ्यासारखे आता मला वाटतं पूर्वी कामते साहेब होते, आज पण आम्हाला आठवण येते त्यांची. आज एम राजकुमार जे आयुक्त साहेब आहेत त्यांना पाहिलं की ते कामते साहेबाची आठवण येतीच येते. पण त्यांच्या खालचे जे अधिकारी आहेत मला वाटत नाही की अवैध धंद्यावर आळा घालतील असं वाटतंय. पण आम्ही मुसक्या आवळल्याशिवाय सोडणार नाही. वाळू माफिया, तांदूळ माफिया, मटका किंग, डान्स बार ह्या अवैध धंद्याचा कर्दनकाळ, ह्याचा पर्दाफाश करणारा एकमेव चॅनल, ह्यात कोण कोण कोणाचे वरदास्त ह्याचा पर्दाफाश करणारे एकमेव चॅनल म्हणजे जनताराज्य न्यूज चॅनल.